मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पंधरा उमेदवारांची लिस्ट जाहीर करून विरोधकांना एक चांगली चपका दिली आहे. अनेक दिवसांपासून भाजपने शिंदेंचा गळा कापलाय असे जे सूर काढत होते व पाच ते सहा सीट जास्तीत जास्त शिंदेच्या वाट्याला येईल असे जे विरोधकांकडून सूर लावला गेला होता त्याला कुठेतरी आता मोठी चपराक बसली आहे आणि शिंदे साहेबांनी सुद्धा धीर धरून आरामात आपल्या जास्तीत जास्त उमेदवारांना जे सोबत तेरा खासदार आले होते त्यापेक्षा दोन जागा घेण्यामध्ये शिंदे साहेब यशस्वी ठरले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आपण केलेली मैत्री ही शेवटपर्यंत टिकणार हे यातून दाखवून दिलंय की त्यामुळे आता शिंदे साहेब पंधरा जणांना उमेदवारांना तिकीट देण्यात यशस्वी ठरले असले तरी सुद्धा पंधरा जणांना निवडून आणण्याची जबाबदारी मात्र आता एकनाथ शिंदेवर नक्कीच असणार आहेत आणि त्यातही ते यशस्वी होतील असंच काही चित्र सध्या दिसत आहे.